म्हणल्यावर गं बस ना.
हा.
तर गं बस ना,
वय बघ.
कधी
वयाला काय करायचंय, तू खरंच.
कधी करायचं आपलं पाणी कधी करायचं? एक काम करा, चला तुम्हाला बंगला दाखवतो.
चला आपल्या बंगल्यात चला.
हा
गोटराम शेठच्या बंगल्यात चला, मग आपल्या बंटी शेठच्या बंगल्यात जाऊ.
हा, आणि एकदा एकदा तुम्ही ह्या याच्यातून पाऊल टाकला का लगे
हा,
हा, तुमचा साम्राज्य.
तुमचं स्वागत. बघा स्वागत कसं जंगी करतो आम्ही.
हा चला.
लईच मोठ्या मनाचे दिसू राहिले ते.
चला
थांबा, इथंच थांबा,
काय का?
इथं थांबा,
आम्ही स्वागत करतो. गेटच्या आतमध्ये पाहुणे आले आमच्याकडे.
क्या बात है. ऐक ना, तू वेडी आहे का?
हा.
तू जरा भाव दे ना, जरा हस ना त्यांच्याकडे बघून.
काय बघू ते वय बघ ना त्यांचं.
अगं वयाला काय करायचंय, पैसा बघ ना, सगळी जमीन त्यांची, मोठे मोठे बंगले.
माझी साडी बघ.
अगं ठीक आहे, हळूहळू त्यांना आपण चेंज करूयात. एवढं काय, तू हस.
ते बघ त्या.
काय आणलंय?
इकडून ये तू.
अच्छा,
आम्ही फुल नाही देत, डायरेक्ट फुलाचं झाड देतो.
डायरेक्ट झाड झाड देतो.
हा,
भारी आहे.
मस्त आहे हा.
हा.
आणि जाताना घेऊन जा घरी.
अरे वा.
हा.